नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माऊली नवनिर्माण उद्योग ने दिले कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. माऊली नवनिर्माण क्रेडिट सोसायटी लिमिटेड नागपूर जिल्हा व माऊली नवनिर्माण उद्योग समूहामध्ये सर्व संस्थेमधील कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आले. माऊली नवनिर्माण उद्योग समूह अंतर्गत ज्या संस्था काम करीत आहे त्या संस्थेमधील सर्व कर्मचारी यांना प्रशिक्षण देऊन संस्थेबद्दल काम करण्याची पद्धत याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे संस्थेमधील प्रत्येक कर्मचारी यांना संस्थेची माहिती व संस्थेमधील कामकाज सुरक्षितपणे चालावे तसेच कर्मचाऱ्यांची निर्णायक क्षमता वाढवावी या दृष्टिकोनातून हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आल्याची माहिती माऊली नवनिर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल यांनी सांगितले. यावेळी देवेंद्रजी दलाल यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले, तर माऊली नवनिर्माण समूहाचे सीईओ उमेश काळे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. यावेळी प्रामुख्याने संस्थेचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल, उपाध्यक्ष विजयजी ठाकरे, संचालक डॉक्टर सचिन चौधरी, सुभाषजी मानतोडे, कुणालजी पडोळे, विजय कुंभारे, चंद्राशु चौधरी, निलेश काळे, दिव्या बुधे, प्रशांत वराडे व इतर पदाधिकारी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.